संघटना करायच्या सुखोट्या संघटनाच्या टाकीवर बोलायचं आणि दुर्दैवाने सांगतो याच्यामध्ये आमच्या वरचे एम एल सी सत्तर ते ऐंशी टक्के आमदार याच्यामध्ये सामील आहेत माझा सगळ्यात पहिले तुम्हाला विनंती आहे सगळी प्रोसिजर सुरू करून ह्या एम बंद करून टाकल्या पाहिजे कशाला पाहिजे पदवीधर शिक्षक कशाला पाहिजे हे सगळे शिक्षक मतदार संगठन शिक्षक आमदार हे सगळ्याच्या सगळे शिक्षकांना खोटी साथ देतात खोटी साथ देऊन आमच्या मुलांच्या पिढ्या बर्बाद करायला कारणीभूत राहतात संघटना पोलीस मिलिट्री आणि शिक्षक यांना संप मोर्चा कोणतेही संघटना करण्याचा अधिकार घटनेने दिलेला नाहीये आपण दिलेला नाहीये तरी पण खोट्या संघटना करतात आणि संघटनाचे मोर्चे करतात आणि दुर्दैवाने हे आमचे आमदार त्या संघटनेच्या मोर्चेला हजर राहून आमच्या पिढ्या बर्बाद होईल अशा कृत्याला साथ देतात माझी विनंती या निमित्ताने हे सगळे जे एम एल सी आहेत ना पदवीधर आणि शिक्षक हे अबॉलिश केले पाहिजे आमच्या सगळ्या सभागृहाचा शिक्षणाचा रेट फक्त सिक्स पर्सेंट सहा टक्के होता म्हणजे इथं जे शिकलेले आमदार असायचे ते फक्त सहा टक्के असायचे म्हणून यांची गरज होती शिक्षक आमदार पदवीधर आमदार आमच्या राज्याला काही देतील आमच्या देशाला काही देतील असं होतं आता गरज काय यांची आता बचत गटात घ्या कामगार का शिक्षकांपेक्षा इतकं चांगलं काम करते त्या बिचारीला पण दहा हजार रुपये देत नाही आणि ऐंशी ऐंशी हजार रुपये देतो आणि सगळ्यात मोठा पुरावा धक्कादायक तुम्हाला कळेल अध्यक्ष मध्ये मी नमूद करतो <coughs> जेव्हा केंद्राच्या राज्याच्या लक्षात आलं तर डीएड बीएड होतात ही लोक आणि आपल्या पिढ्या बरबाद करावू लागल्या